नमस्कार मंडळी, तर कसे आहेत सगळे? सगळे मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये आणि मी मालती मोहोड. तर आज तुमच्यासोबत मला एक म्हणजे दोन गोष्टी शेअर करायच्या होत्या. एक म्हणजे मी स्किन केअर आणि फेसवॉश कोणता यूज करते ते तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं आणि नाईट क्रीमसुद्धा. तर आजच माझं हे पार्सल आलेलं आहे, तर हे चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे मी जवळपास 5 ते 6 महिन्यापासून यूज करते आहे. आणि ही जी नाईट क्रीम आहे इतकी युजफुल आहे की तुम्हाला काय सांगू. आणि जुने डाग, वांग, पिंपल्स, ऑल स्किन म्हणजे कोणतेही आपले प्रॉब्लेम असले तर ऑल स्किनवर ते सूट होणारे आहेत. असो, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच कमेंट करा, तर तुम्हाला ते मिळून जाईल. आणि त्यानंतर आज मला बनवायचं होतं पनीर. तर इथे मी आता मस्त असं दूध पहिले विनेगर टाकून फोडून घेतलेलं आहे आणि इथे मी आता आधी चाळणीमध्ये याला काढून घेणार आहे. आणि आता मी याच्या आधी थंड पाण्याने याला छान असं वॉश करून घेतलेले आहे गरम पाण्यामध्ये झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर जे मी पनीर मेकर घेतलेलं आहे, तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करते, कारण बरेच दिवस झाले घेतलं होतं आणि मधात पनीर काही बनवलेलंच नव्हतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर होईल आणि मी पनीर कसं बनवते ते सुद्धा शेअर होईल. आणि पनीरची भाजीची रेसिपी तुम्हाला मी उद्याच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होणार होता. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरू नका. त्यानंतर इथे मी आता पनीर मेकरमध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे ते आणि त्याला ना चारी साईडला अशी छेद आहेत, त्याच्यामधून बघा सगळं पाणी निघून जातं आणि अजिबात त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. आणि चाळणीवर याच्यासाठी ठेवलेलं आहे मी की चाळणीद्वारे ते गंजामध्ये पाणी पडेल आणि त्याच्यावरती नंतर मी असे भारी वस्तू ठेवलेली आहे. तर ऑलमोस्ट सगळं पाणी जाणार आहे आणि तुमच्यासमोर रिझल्ट आता येईलच. आणि इतकं छान बनलं होतं की काय सांगू तुम्हाला. आणि नेहमी आपण कसं कपड्यामध्ये बांधतो तर कपडा खराब होतो, कधी घाण वास येतो त्याचा, म्हणून मी हे पनीर मेकर मिशोवरून मागवलेलं आहे. आणि तुम्हाला याची जर लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा आणि खूप युजफुल आहे. आणि इथे आपलं पनीरसुद्धा आता रेडी झालेलं आहे आणि बघू शकता त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे, कारण सगळ्या बाजूने त्याला छेद आहे. चला आता मी तुम्हाला पनीर काढून दाखवते याच्यामधलं. तर बघू शकता एकदम केक कसा असतो तशा टाईपचा गोल आकार त्याला आलेला आहे. आणि आता मी पनीर इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मला पनीरची भाजी आत्ताच बनवायची होती म्हणून मी डायरेक्टलीच आता इथे काढून घेतलेलं आहे. नाहीतर मग थोडा वेळ फ्रीजमध्ये जर ठेवलं तर ते खूपच छान होतं आणि थोडंसं कडक येतं.
तर बघू शकता, इतकं छान आपलं पनीर झालेलं आहे. तर चला आता तुम्हाला एक कटसुद्धा करून दाखवते आणि त्याची भाजी उद्याच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला हा आजचा छोटासा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर इकडे मी आज बासुंदीसुद्धा बनवत आहे आणि पनीरच्या भाजीची तयारीसुद्धा करत आहे. त्यात तुम्हाला कट करून दाखवते आहे मी पनीर. तर बघू शकता किती छान असं पनीर झालेलं आहे आपलं. तर नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. चला तर मग भेटू उद्या. बाय.